शिवसेनेचे जिल्हाप्रमुख युवा नेते कुणाल दराडे यांनी आज सायंकाळी मुखेड गटातील विविध गावातील गणेश मंडळांना भेट दिल्या. काही ठिकाणी गणरायाच्या आरतीत त्यांनी सहभाग घेतला. ठिकठिकाणी त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने सर्व ठिकाणी मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांचा शाल व प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. शहरासह ग्रामीण भागातही मंडळांचा उत्साह उपक्रम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार यावेळी दराडे यांनी काढले.
काल सबंध महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि आज येवला तालुक्यामध्ये मुखेड गटामध्ये फिरत असताना प्रत्येक मुखेड गटातील सर्व गणपती मंडळांना त्या ठिकाणी सदिच्छा भेट देऊन सर्वांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. आणि इतक्या वेळेस मला असं वाटत होतं की शहरी भागातच गणरायाचं आगमन अतिशय जोराने आणि उत्साहाने करतात, परंतु ग्रामीण भागामध्ये देखील वाड्या वस्तीवरती गणरायाचं त्या ठिकाणी अतिशय आनंदाने, जोरात, जोमाने त्या ठिकाणी आगमन केलं जातं आहे. आणि आज निमगाव येथे मी आपल्या या निमगावच्या गणरायाच्या मंडळाला भेट देण्यासाठी इथे आलो आहे आणि संपूर्ण वस्ती अतिशय आतुरतेने या ठिकाणी माझी वाट बघत होती. सर्वजणांनी या ठिकाणी मला भेट देऊन, मी त्यांना भेट देऊन आम्ही विचाराची देवाणघेवाण केली आणि त्यांना मी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने शुभेच्छा देखील या ठिकाणी दिल्या.
गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला.